रामराम शेतकरी मित्रांनो, दुबई मार्गे सध्या कांद्याची निर्यात ही बऱ्याचशा देशामध्ये होत आहे. मित्रांनो, कोणत्या देशात सध्या कांद्याची निर्यात चालू आहे सविस्तरपणे अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये याची माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, मलेशिया, श्रीलंका, संयुक्त अरब अमिराती, Nepal, Singapore, Indonesia, Qatar, Kuwait, Mauritius, Saudi Arabia, Bahrain, Oman, Vietnam, Maldives, England, Thailand, Brunei, हाँगकाँग, Italy, नेदरलँडसह 35 देशामध्ये सध्या कांद्याची निर्यात ही चालू आहे. बांगलादेशामध्ये कांद्याचं जास्त उत्पादन असल्यामुळे बांगलादेशने सध्या भारतीय कांद्याची आयात ही बंद केलेली आहे. मित्रांनो, पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर आता दुबई मार्गे जहाजातून वाहतूक सुरळीत सुरू झाली आहे. पण केंद्र सरकारने कांदा निर्यातीसाठी जास्तीत जास्त जहाज आणि कंटेनर व्यापाऱ्यांना उपलब्ध करून द्यावे, यासाठी केंद्र सरकारकडे मी पाठपुरावा करणार आहे, अशी माहिती भास्कर भगरे, खासदार, दिंडोरी लोकसभा मतदारसंघ यांनी दिली आहे. तर पाकिस्तानने विदेशातील काबीज केलेली बाजारपेठ पुन्हा भारतीय व्यापाऱ्यांना मिळवण्यासाठी ही एक मोठी संधी आहे. भारतातून जास्तीत जास्त कांद्याची निर्यात होण्यासाठी केंद्र सरकारने कांदा निर्यातीसाठी 10% अनुदान द्यावे, जेणेकरून जास्तीत जास्त कांदा हा विदेशात निर्यात होत भारतीय कांदा उत्पादकांना फायदा होईल, अशी प्रतिक्रिया प्रवीण कदम, कांदा निर्यातदार, लासलगाव यांनी दिलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.